मी कृष्ण ब्रह्ममूर्ती ग तिन्ही तळावरती ना. ऐकलं?
हा,
मी कृष्ण ब्रह्ममूर्ती,
दहा तिन्ही तळावरती.
स्वर्ग मृत्यू आणि पाताळ.
अरे वा, स्वर्गातून उतला पाताळ.
ए,
मग तू तर म्हटला
स्वर्गातून मुतला पाताळ नाही, अगं वरती स्वर्ग, आपण उभा असलेला मृत्यू आणि आपल्या पायाखाली पाताळ.
आम्हाला तेच ऐकू आलंय. वा, मृत्यू मा कानाला पडसा आलंय, मला वेगळंच ऐकू आलंय.
तिन्ही तळावरती माझा धाक आहे.
अरे वा, अजून काय असेल ना पुढं?
एवढंच काय, सारी माझी उत्पत्ती ग साऱ्या माझ्या पराकृती नाही.
मग
सारी माझी उत्पत्ती ग साऱ्या माझ्या पराकृती नाही. सारी माझी उत्पत्ती ग साऱ्या माझ्या पराकृती नाही. ऐकलं?
काय
ही सगळी उत्पत्ती माझीच,
ही सगळी उत्पत्ती?
माझी
बराच मोठा भुचका आहे तवाला,
सगळी माझी पराकृती,
म्हणजे सगळं तुझी उत्पत्ती.
सगळे उत्पन्न मीच केलेले.
अरे वा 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 वा, बरेच मोठाले काम केले तो.
असे अनेक काम केले.
अजून काय काय केले?
संकट आले द्रौपदी वरती ग वस्त्र पुरविले तिथं. संकट आले द्रौपदी वरती ग वस्त्र पुरविले तिथं. संकट आले द्रौपदी वरती ग वस्त्र पुरविले तिथं. ऐकलं?
हा
ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्र हरण होत होत ना, त्यावेळेस द्रौपदीला वस्त्र सुद्धा मीच पुरवले.
होय, म्हणजे तू स्वतः द्रौपदीला वस्त्र पुरवले. अरे वा वा.
यालाच घालायला कपडे नाही, हा कुठं द्रौपदीला वस्त्र पुरवायचा चालला.
हे विकत आणलं, विकत.
अग याच घरचं कारण माझ्या पैसे आलं. हा म्हणतो द्रौपदीला मी स्वतः वस्त्र पुरवले.
अगं द्रौपदीला वस्त्र मी पुरवले.
तो बायकोला फाटक साडी घ्यावी दोलच्याने दिवाळीला.
ए, दोन तीन कपाट भरली
अय बिनलाजा, हा फाटेल
नवीन.
नवीन उद्या घेऊन चार पाच आम्हाला.
एवढं काय पुढच्या चरणात सांगू?
काय सांगितलंय?
पांडवांचा होऊन सारथी ग मागे उभी कृष्ण मूर्ती ना. पांडवांचा होऊन सारथी ग मागे उभी कृष्ण मूर्ती ना.
पांडवांचा होऊन सारथी ग मागे उभी कृष्ण मूर्ती ना. हे बघा, पांडवांच्या रथाचे घोडे हाकायला सुद्धा मीच होतो.
होय. अरे तू आईला गोडा, म्हणजे घोडे तू हाकले,
हे रथाचे घोडे हाकायला मी होतो
घोड्याचा मालक आहे मा.
म्हणजे स्वतः तो घोडे हाकले,
आणि पाठीमाग सुदर्शन चक्र धरून सुद्धा मीच उभा होतो.
म्हणजे ते गोल गोल भिंगरी, गोल गोल भिंगरी.
होय, अगं गोल गोल भिंगरी नाही, सुदर्शन चक्र म्हणतात त्याला.
हा चक्र चक्र, म्हणजे तुझ्याकडे चक्र होते ते.
सुदर्शन चक्र
आता सोड बरं.
सोडलो तुम्ही राहायचं नाही जागेवर.
रात्रातलं होतं रात्रातलं.
बरं पुढे काय सांगितलंय?
पठ्य बापू कवीची धरती शोभे कलगी डफावर तिला. पठ्य बापू कवीची धरती शोभे कलगी डफावर तिला. पठ्य बापू कवीची धरती शोभे कलगी डफावर तिला. हा, माझी ओळख पटली.
हा आता पटली.